रविभाऊंचा आहे. आणि रविभाऊ, तुम्ही जे सांगितलं, बाजीरावांचा उल्लेख केला, बाजीराव मला चांगले आठवतात. असं नातं आपलं निर्माण होईल हे काय मला वाटलं नव्हतं. आता बाजीराव तुमचे सासरे, म्हणजे आता तुम्ही सासरे आलात की माहेरी आलात?
शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी नगरसेवक रवी लांडगे यांनी आपल्या शेकडो सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आहे. रवी लांडगेंनी ठाकरेंची मशाल हातात घेतल्याने भोसरी विधानसभा मतदारसंघातील राजकारणात आता रंगत आली आहे. भोसरीत भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला. जुन्या आठवणी जागवताना शिवसेनेचे लढवय्ये नेते बाजीराव लांडे यांचा जावई म्हणजे रवी लांडगे आमचा मित्र झाला याचेही ठाकरे यांनी कौतुक केले. पिंपरी, भोसरी, चिंचवड मतदारसंघात लढण्याची आमची इच्छा आहे. ज्याला उमेदवारी मिळेल त्याचे सगळ्यांनी मिळून काम करायचे आहे असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले. खासदार संजय राऊत यांनी भोसरी हा शिवसेनेचे बालेकिल्ला असल्याचे उल्लेख करून या जागेसाठी महाआघाडीत आम्ही प्रयत्न करत असल्याचे सांगितले. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर, संपर्क प्रमुख सचिन अहिर, शिवसेना नेत्या सुलभा उबाळे, महापालिकेतील माजी सत्ताधिकारी नेते एकनाथ पवार, माजी नगरसेवक धनंजय अल्हाट तसेच शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. भोसरीच्या राजकारणाला नवे वळण. पिंपरी चिंचवड शहरात भाजप ज्यांनी रुजवली आणि फोफावली त्या दिवंगत शहराध्यक्ष अंकुशराव लांडगे यांचा सखा पुतण्या तसेच दिवंगत विरोधी पक्षनेते बाबासाहेब लांडगे यांचे चिरंजीव आहेत. रवी लांडगे यांच्यामुळे आता भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्यापुढे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. 2 वर्षापूर्वी भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्यापासून लांडगे अजित पवारांच्या संपर्कात होते. लोकसभेतही रवी लांडगेंनी घड्याळाचा प्रचार दणक्यात केला. मात्र भोसरी विधानसभेची जागा भाजपला सुटणार असल्याचं आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी केलेल्या रवी लांडगे यांना महायुतीतून उमेदवारी मिळणार नाही हे उघड होते. म्हणूनच रवी लांडगे यांनी महाविकास आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आधीच शरद पवार गटात प्रवेश करत तुतारीसाठी भोसरी विधानसभा मतदारसंघात दावा केला आहे. मविआमध्ये ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेलाही मिळेल ही शक्यता गृहीत धरून रवी लांडगे मशाल हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. मातोश्रीवर ठाकरेंच्या उपस्थितीत रवी लांडगे यांनी आज प्रवेश घेतला आहे.
घर एकच आहे, घर एकच आहे, पण घरामधले म्हणजे तुम्ही त्या घरात जेव्हा होतात, कोणत्या भाजपाच्या, त्या घरातले विचार हे मला तर मी पूर्वीच ओळखलं होतं की हे पूर्वीचं जे काही घराणं होतं जनसंघाचं ते आता काय राहिलेलं नाही. अगदी जनसंघाचा उल्लेख केला म्हणून मी लहान असताना शिवसेना प्रमुखांना भेटायला येणारे बलराज मधोक सुद्धा मला आठवत आहे. आणि ती एक विचार वेगळी करणारी माणसं होती, वेगळ्या विचारधारेची होती, विचाराशी एकनिष्ठ राहणारी पिढी होती. आता आचार विचार काही नाहीये. हे आता फक्त सत्ता जिहाद करायला लागले. कोणी चालेल पण सत्ता आली पाहिजे, काही करा पण सरकार आलं पाहिजे. आणि महाराष्ट्र नासला तरी चालेल, महाराष्ट्र मेला तरी चालेल, पण राज्य आमचं असलं पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी जसा मी शिवसेना म्हणून उभा आहे त्या शिवसेनेत तुम्ही आज प्रवेश करतात. साहजिकच आहे, अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, अगदी संघाचे कार्यकर्ते हे नाराज आहेत. कारण त्यांना जे वाटलं होतं की सत्ता आल्यानंतर काय देशात बदल होईल, माझ्या आयुष्यात काय बदल होईल, हिंदुत्वामध्ये आणखी काय सुधारणा होईल, हिंदुत्वाचं तेज वाढेल, तर हिंदुत्वाला काळीमा लावण्याचं काम हे आत्ताचं भाजपवाले करतायत.